मुंबईतील एका महिला रुग्णाची अन्ननलिका आकुंचन पावण्याची गंभीर समस्या उद्भवली होती. ही 37 वर्षीय महिला 14 वर्षांपासून या आजारानं ग्रस्त असल्यानं याचे परिणाम वैवाहिक जीवनावर झाले होते. परंतु नाशिकच्या HCG मानवता कॅन्सर सेंटरमध्ये अन्ननलिकेच्या आजाराचे निदान झाले आणि त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. याबद्दल डॉक्टर राजनगरकर यांनी माहिती दिली आहे.
17 वर्षापासून जो गिळायला त्रास होत होता आणि त्याच्यासाठी दर 6 महिन्यांनी, वर्षभराने अन्ननलिका मोठी करावी लागत होती भूल देऊन. जेव्हा डायग्नोसिस झालं की अन्ननलिकेचा कॅन्सर आहे, त्या स्थितीमध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाने ज्यावेळेस अन्ननलिकेचं ऑपरेशन करून संपूर्ण अन्ननलिका काढून नवीन अन्ननलिका जठरापासून तयार केली, पेशंट ऑपरेशननंतर दुसऱ्या दिवशी पाणी सेवन करत होती आणि पाचव्या सहाव्या दिवशी पूर्ण जेवण करायला लागल्या. तर हा पेशंटचं कौतुक आहे, कारण एवढी मोठी सर्जरी त्यांनी इतक्या इझिली सहन केली. पुढच्या 5 दिवसांमध्ये हॉस्पिटलमध्ये असताना एकही पेनकिलरची गरज पडली नाही. पेशंट पहिल्या दिवसापासून चालत फिरत होते आणि रोबोटिक तंत्रज्ञानामुळे हे इतकं मोठं मानलं जाणारं ऑपरेशन कमीत कमी त्रासामध्ये, काहीही रक्तस्राव न होता करता येणं शक्य झालेलं आहे. अन्ननलिकेच्या कॅन्सरचं प्रमाण आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये भरपूर आहे. अनेक वेळेस पेशंट्स घाबरतात हे ऑपरेशनला आणि त्या भीतीपोटी ते ऑपरेशन टाळतात किंवा त्रास होईल या भीतीने अन्य काही उपचारांच्या, जे साधे वाटतात, सोपे वाटतात म्हणून त्याच्या मागे लागतात. परंतु अन्ननलिकेचा कॅन्सर योग्य वेळेत निदान केलं, योग्य ऑपरेशन केलं तर पूर्णपणे बरा होणारा कॅन्सर आहे, हा विश्वास प्रत्येकाने घेतला पाहिजे.
सदर महिला रुग्णाची प्रकृती स्थिर असून त्यांना दुसऱ्या दिवसापासून ट्यूबद्वारे आहार देण्यात येत आहे. या गोष्टीचा आनंद महिलेच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.